प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत केडगावच्या राजकारणात आता एका नवीन युवा पर्वाची सुरुवात होताना दिसतीये. प्रभाग 16मधून युवा नेते सूरज कोतकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केलाय. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीतील सर्वात तरुण उमेदवार म्हणून सूरज कोतकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांच्या एंट्रीमुळे प्रभाग 16मधील लढत आता रंजक बनली आहे. सूरज कोतकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा उमेदवारी अर्ज भरला. सध्या त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला असला तरी पक्षानं संधी दिल्यास एबी फॉर्म जोडून अधिकृतपणे निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. केवळ मूलभूत सुविधाच नाही तर एक वेगळं व्हिजन घेऊन सूरज कोतकर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. केडगावमधील भाजी मार्केटचा प्रलंबित प्रश्न तातडीनं मार्गी लावणं, दळणवळणासाठी AMT बस सेवा अधिक सक्षम करण्यावर त्यांचा भर आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक लागली असल्या कारणाने मी आज माझा उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. पक्षाने उमेदवारी दिली तर एबी फॉर्म जोडून देखील अर्ज मी त्याला जोडणार आहे. आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी या निवडणुकीला सामोरे जात आहेत. केडगावमध्ये अनेक कामं आहेत आणि काही विजन घेऊन मी या लोकांसमोर मतदान मागायला जाणार आहे. अनेक विकासात्मक विजन येणाऱ्या काळात मला केडगावमध्ये करायचे आहेत. मग ते AMT असेल, केडगावातील लोकांसाठी भाजी मार्केट असेल, काही मॉडेल रस्ते असतील, ड्रेनेज, हे म्हणजे एक फक्त मूलभूत प्रश्न सोडून लाईट, पाणी, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट हे सोडून ते प्रश्न तर पूर्ण करून पुढच्या अनेक प्रश्नांकडे मला येणाऱ्या काळात जायचं आहे. त्याच्यामुळे लोकांनी मला आशीर्वाद द्यावा, लोकांनी मला जन्मत द्यावं आणि त्यातून येणाऱ्या काळात एक नक्कीच एक स्मार्ट प्रभाग आपला प्रभाग क्रमांक 16 असेल. अनेक विकासात्मक कामं आहेत, म्हणजे AMT पासून ते प्रत्येक प्रश्न हा मी येणाऱ्या काळात सोडवणार आहे आणि तो सोडवण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न मी करणार आहे आणि 100% येणाऱ्या 2031 पर्यंत आपला प्रभाग हा स्मार्ट करून मी नक्की दाखवेल.
तंत्रज्ञानाचा वापर करून प्रभाग 16 हा स्मार्ट प्रभाग म्हणून विकसित करण्याचा संकल्पही त्यांनी बोलून दाखवलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.